अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज 25 जुलै 2025 वार शुक्रवार. आज 25 तारखेपासनं आपल्या सर्वात पवित्र म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. आज श्रावण महिन्यातील पहिला दिवस, पहिला शुक्रवार. मग हा संपूर्ण श्रावण महिना हा पूजापाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र म्हणण्यासाठी, काही सेवा सिद्ध करण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण मांसाहार करत नाही, श्रावण महिन्यामध्ये आपण मद्यपान करत नाही, श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच वेळा आपण परग्रह जे अन्न म्हणतो आपण ते ग्रहण करत नाही. म्हणजे बरेचसे नियम पाळतो, घरात थांबतो आपण. या पूर्ण महिन्यामध्ये जेवढे धार्मिक कार्य असतात ते धार्मिक कार्य करतो. कारण असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यात तुमच्याकडे जेवढी धार्मिक कार्य होतात त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला दुपटीने तिपटीने प्राप्त होतं. बघा, आज श्रावणातील पहिला शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा दिवस. खरं तर प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक महिलेला वाटत असतं की माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या मुलांना यशाची प्राप्ती व्हावी, माझ्या कुटुंबात सुख यावं, माझ्या कुटुंबात पैसा यावा, माझ्या घरात पैसा टिकावा. प्रत्येकाला वाटत असतं. तुम्ही असेल किंवा अगदी मी असेल, मलाही वाटत असतं की माझ्याकडे, माझ्या नवऱ्याकडे, माझ्याकडे पैसा असावा, खूप नाही पण थोडा तरी पैसा असावा. ज्या गोष्टी मला हव्या आहेत त्या मी घेऊ शकेल किंवा ज्या कर्ज आहेत त्या मी पूर्ण करू शकेल, त्यासाठी तरी पैसा असावा. पण बऱ्याच वेळा पैसा येतच नाही, पैसा टिकतच नाही, पैसा आपल्या घराकडे आकर्षितच नसतो. कितीही कमावले तरी ते पैसे आपल्या घरामध्ये राहत नाही, आजारपणात निघून जातात किंवा कुठल्या ना कुठल्या मार्गाने निघून जातात, कारण त्या पैशाला आपल्या घरात यशच मिळत नाही. बघा, जर तुमच्याही घरात अशी समस्या असेल, पैसा टिकत नसेल, पतीच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्या घरात एकही रुपया उरत नसेल, तर अशा प्रत्येक महिलेने या श्रावणातील शुक्रवारी आता मी जो उपाय सांगणार आहे तो आवर्जून करावा. एकूण 2 उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करा. या शुक्रवारी नाही शक्य तर तुम्ही पुढच्या शुक्रवारी केलात तरीही चालेल. आता पहिला उपाय जो आहे तो संध्याकाळीच करायचा आहे. 6च्या पुढे 9च्या आत कुठल्याही वेळात करा, कारण हा जो कालावधी आहे 6 ते 7:30, 8 किंवा फार फार 9, हा कालावधी लक्ष्मी स्वरूप म्हणजे लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे, लक्ष्मी प्राप्तीचा हा टायमिंग आहे, त्यामुळे या वेळात केला तर उत्तम. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे, तुमच्या घरात असेल ती किंवा दुकानातून एक छान सुपारी तुम्हाला आणायची आहे. ठीक आहे, आपलं जे देवघर आहे जिथे आपण माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे, जिथे आपण दिवाबत्ती दिवा लावतोय, तर तिथे एक छोटी प्लेट ठेवायची किंवा एक ताम्हण ठेवायची. त्या ताम्हणामध्ये सुपारी ठेवायची, सुपारीवरती थोडंसं पाणी घालायचं, दूध घालायचं, पाणी घालायचं, सुपारीला स्वच्छ स्नान घालून घ्यायचं. त्यानंतर आंब्याचं पान घ्या किंवा विड्याचं पान घ्या. आंब्याची पानं सगळ्यांकडे असतात, विड्याची पानं कमी लोकांकडे असतात. जे शक्य असेल ते एक पान घ्या, ते आपल्या देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर ठेवा. जे पान घेतले ते माता लक्ष्मीच्या समोर ठेवा.
आणि त्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवा. तांदळाच्या वरती थोडं हळदी कुंकू घाला आणि आता या तांदळाच्या वरती ही सुपारी ठेवा. ठीक आहे. सुपारी ठेवल्यानंतर त्या सुपारीवरती सुद्धा थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं, थोडं अक्षता अर्पण करायच्या आहेत. 2 उदबत्त्या घ्यायच्या, 2-3 त्या ओवाळायच्या, बाजूला लावायच्या. जो दिवा आपण देवघरात लावलेला आहे तो त्या सुपारीला ओवाळून घ्यायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला पूजेची हळद घ्यायची आहे. पिवळी हळद जी आपली असते पूजेची सुकी हळद, हे एका वाटीमध्ये घ्यायची आहे. हळद घेऊन तुम्हाला या तीन बोटांनी त्या सुपारीवरती हळदीचं अर्चन करायचं आहे. हळदीचं अर्चन जसं आपण कुंकुम अर्चन करतो सेम तसं हळद अर्चन करायचं आहे. हळदीचं अर्चन करत असताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंचं जे विष्णू सहस्त्रनाम आहे ते म्हणायचं आहे. बघा, ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातली माता लक्ष्मी स्थिर असते आणि संपूर्ण श्रावण महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्यासाठी अत्यंत पवित्र महिना मानला जातो. म्हणून तुम्हाला त्या सुपारीवरती हळदीचं अर्चन करायचं आहे आणि तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम येत नसेल तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर बघा, आता हे स्तोत्र म्हणून झाले, हळद मार्चन करून झालं की एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं. आता हळदीचं मार्चन करून झाल्यानंतर कुंकू घ्यायचं आणि आता कुंकवाचं मार्चन करायचं. कुंकू मार्चन त्या सुपारीवर करत असताना श्रीसुक्त म्हणायचं आहे. संपूर्ण श्रीसुक्त म्हणायचं. श्रीसुक्तम फलश्रुतीसहित म्हणायचं आहे एक वेळा आणि कुंकवाचं मार्चन त्या सुपारीवरती करायचं. दोनही गोष्टींचा म्हणजे जे काय अर्पण आहे ते आपण केलं, कुंकू हळद करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 21 धने घ्यायचे, मोजून 21 धने. किती? 21. 21 धने जे आहेत ते एक एक करून त्या सुपारीवर अर्पण करायचे. प्रत्येक वेळी सुपारीवरती अर्पण करत असताना आपल्या पतीचं नाव घ्यायचं. पतीला यश मिळण्यासाठी करताय किंवा मुलांना करताय, पतीसाठी करताय तर पतीचं नाव घ्या, मुलांसाठी करताय तर मुलांचं नाव घ्या. दोघांपैकी एकाचंच नाव घ्या, दोघांचंही नाव घेऊ नका. या शुक्रवारी पतीसाठी करा आणि पुढच्या शुक्रवारी मुलांसाठी केलं तरीही चालेल. ठीक आहे. आता 21 धने पतीच्या नावाने किंवा मुलांच्या नावाने तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला रात्री 9, 9:30, 10पर्यंत ही सुपारी, त्याच्यावरती हळद, कुंकू आणि त्याच्या सोबत घातलेले धने हे तिथेच आपल्या देवघरात तिथेच माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला यश मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर 1-2 तासानंतर काय करायचं, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, छान छोटंसं लाल रंगाचं कापड घ्यायचं. जे कापड घेतलेलं आहे आता त्याच्यामध्ये ही सुपारी ठेवायची, त्याच्यावरती असणारं जे काही हळदी कुंकू आहे ते पानच उचला. जे सुपारीच्या खाली आपण पान ठेवलेलं आहे ना विड्याचं किंवा आंब्याचं, ते पानच उचला आणि ते पानच त्या कापडामध्ये टाका. ते पान जे आहे त्या पानावरती असणारं हळदी कुंकू सुपारी आणि अक्षदा त्या कापडामध्ये टाका आणि हे पान जे आहे ते काढून पान निर्माल्यामध्ये टाकून द्या. सर्व काही त्या कापडामध्ये एकत्रित केल्यानंतर त्या कापडाला गाठ मारा आणि ही सुपारीची जी पोटली आहे, धने सुपारी आणि हळदी कुंकवाची जी पोटली आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतल्या बाहेरच्या उजव्या डाव्या कुठल्याही बाजूला लावा. मुख्य प्रवेशद्वारात कुठेही तुम्ही ही पोटली लावू शकता. श्रावणातील शुक्रवारी जर तुम्ही तुमच्या पतीसाठी किंवा मुलांसाठी हा उपाय केला तर लक्ष्मी कधीही त्यांना कमी पडणार नाही, कधीही घरामध्ये लक्ष्मीची चणचण भासणार नाही, कधीच पैशांची कमतरता राहणार नाही. बघा, खूप प्रभावी उपाय आहे हा. आता दुसरा सुद्धा एक साधा सोपा उपाय सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे 1 रुपयाचं नाणं. मग आज शुक्रवारच्या दिवशी 1 रुपयाचं नाणं घ्यायचे, स्वच्छ पाण्याने ते धुवायचे, त्याला अंघोळ म्हणजे स्नान घालून घ्यायचे. आता घेतलेलं रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्या देवघराच्या समोर ठेवायचं आहे. आता हे नाणं तुम्हाला एखाद्या कापडावर किंवा कागदावर ठेवायचं आहे. त्या रुपयाच्या नाण्याला एक हळदी कुंकू थोडं पाणी घाला, मिक्स करा आणि त्या नाण्यावरती एक स्वस्तिक काढा. ठीक आहे. या रुपयाच्या नाण्यावर हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या वरती एक अख्खं फुलवालं लवंग ठेवा, जे लक्ष्मीला विशेष प्रिय आहे हे फुलवालं लवंग ठेवा आणि त्याच्यासोबत एक हिरव्या वेलचीचा दोडासुद्धा ठेवा, म्हणजे एक हिरवी वेलची जी असते ती सुद्धा ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला एक मातीची पंटी किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप किंवा मातीची पंटी जे तुम्ही घेतलेला आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर जो सिक्का, 1 रुपयाचा सिक्का जो देवघराच्या समोर ठेवलेला आहे, ज्यावरती हळदी कुंकू आणि ज्यावरती तुम्ही लवंग वगैरे ठेवलेला आहे, तर त्याच्यावरती हा प्रज्वलित असणारा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा पेटता दिवा तुम्हाला त्या रुपयावरती ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी आणि पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं आहे. आणि तिथे बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि 1 वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम, 1 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा आहे, कापूर जाळायचा आहे आणि माता लक्ष्मीची जी कुठली आरती असेल, येत तुम्हाला असेल तर ती माता लक्ष्मीची आरती तुम्हाला म्हणजे कापूर जाळायचं आणि जी आरती तुम्हाला येत असेल ती आरती म्हणत तुम्हाला त्या रुपयाच्या नाण्याला हा कापराचा धूर जो आहे हा तुम्हाला अर्पण करायचा आहे. देवघरात आणि देवघरात आणि त्या रुपयाला सुद्धा तुम्हाला हा धूर अर्पण करायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल, 12 वाजता, 11 वाजता, 10 वाजता, 9 वाजता जेव्हा तुम्ही झोपायला जाल तर त्याचा थोडा वेळ अगोदर हे जी मातीची पंटी किंवा जो कुठला तुम्ही दिवा त्या सिक्क्यावर ठेवलेला आहे तो दिवा बाजूला देवघराच्या समोर काढून ठेवायचा. मात्र तो जो सिक्का आहे हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढलेलं दिव्याच्या खाली ठेवलेला हा सिक्का मात्र तिथून काढायचा आणि हा सिक्का आपल्या पतीच्या पॉकेटमध्ये किंवा मुलांसाठी करताय तर मुलांच्या पर्समध्ये, जिथे तुम्हाला हा सिक्का यश प्राप्ती घेऊन यावा असं वाटत आहे, जिथे हा शिक्का बरकत घेऊन वाटत आहे म्हणजे यावा असं वाटत आहे, त्या ठिकाणी हा सिक्का जो आहे तो ठेवून द्यायचा. कधीही घरात पैशांची कमतरता भासणार नाही, पैसा कधी कमी पडणार नाही, आर्थिक प्रगती होत जाईल आणि पैशांच्या वाटा खुल्या होत जातील. दोनही सोपे उपाय आहेत. आज श्रावणातील पहिला शुक्रवार आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.